नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट नारायण सोमवंशी आहेत.
नमस्कार.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये इच्छुक जे काही उमेदवार आहेत त्यांची फारच भाऊगर्दी झालेली आहे आणि काँग्रेस पक्षाची जी काही यादी आहे इच्छुकांची ती फारच मोठी आहे आणि साहजिकच ॲडव्होकेट नारायण सोमवंशी हे देखील त्या इच्छुकांच्या यादीमध्ये फार वरच्या क्रमांकावरती आहेत. तर याच पार्श्वभूमीवर आज आपण सरांशी संवाद साधणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये इच्छुकांची फारच भाऊगर्दी झालेली आहे आणि काँग्रेसची जी यादी आहे इच्छुकांची ती तर फारच लांब आहे आणि आपण पण ही जी काही आगामी जी काही विधानसभा निवडणूक आहे लढवण्यासाठी इच्छुक आहात, तर तुम्ही आम्हाला काय सांगाल नेमकं?
एक गोष्ट आहे की 2024ची जी लोकसभा निवडणूक झाली यामध्ये काँग्रेसचा लातूर लोकसभा मतदारसंघात झालेला विजय डॉक्टर शिवाजीराव काळगेच्या रूपानं प्रचंड मतांनी का डॉक्टर काळगे यांची जागा आली.
बरोबर.
त्यामुळं निश्चितच काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांची, नेत्यांची इच्छा वाढणं हे स्वाभाविक आहे.
साहजिक आहे.
कारण एवढ्या मोठ्या बलाढ्य भाजपला आपण पराभूत करू का नाही हा एक आत्मविश्वास जो काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये गेल्या 10 वर्षातला असायला पाहिजे होता तो मधल्या निवडणुकांमध्ये दिसत नव्हता. पण या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काँग्रेस पक्षाने आपली मरगळ झटकून इतर मित्रपक्षांच्या आघाडीतल्या इंडिया आघाडीच्या मित्रपक्षांच्या साह्यानं एक मोठी प्रमाणात व्यूहरचना रचली, जिल्ह्यामध्ये एक चांगला उमेदवार मिळवून दिला आणि जुन्या खासदाराच्या निष्क्रियतेमुळे या ठिकाणी लातूर लोकसभेमध्ये काँग्रेस पक्षाला मोठ्या प्रमाणात विजय मिळाला. खरं तर लातूर लोकसभा मतदारसंघ हा तसा काँग्रेसचा बालेकिल्ला. गेली अनेक वर्ष आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब असतील, आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब असतील, अमितरावजी देशमुख असतील, धीरजजी देशमुख असतील किंवा शिवराजजी पाटील चाकूरकर असतील, या सगळ्याच्या माध्यमातून आणि डॉक्टर शिवाजीराव पाटलांच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये एक मोठी काँग्रेसची फळी निर्माण गेल्या अनेक वर्षांमध्ये होती. पण मधल्या काही काळांमध्ये भारतीय जनता पक्षाच्या काही गोष्टींमुळं, त्यांच्या घोडदौडीमुळं काँग्रेस पक्षाची थोडी मरगळ आल्यासारखी अवस्था होती. पण या लातूर लोकसभेच्या निकालानंतर निश्चितपणानं अनेक नेत्यांच्या, कार्यकर्त्यांच्या आणि जनतेच्या सुद्धा भावना बदललेल्या आहेत आणि हे परिवर्तन आपण निश्चित प्रमाणात आपल्या जिल्ह्यामध्ये करू शकतो हे लोकांनी दाखवून दिलंय. आणि त्याचबरोबर कार्यकर्त्यांचा आणि अनेक नेत्यांचा या ठिकाणी आत्मविश्वास वाढलाय. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीला संभाव्य उमेदवार म्हणून आपणच पुढे जावं का ही एक कार्यकर्ता म्हणून भावना असणं साहजिक आहे. प्रत्येक कार्यकर्ता जो राजकारणात येतो किंवा नेता येतो राजकारणामध्ये तो निश्चितपणानं आशा, आकांक्षा आणि अपेक्षा घेऊन येत असतो. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं की कुठं ना कुठंतरी आपली वर्णी लागावी, कुठं ना कुठंतरी आपल्याला संधी मिळावी, कुठं ना कुठंतरी आपल्याला लोकांची सेवा करण्याची वेगवेगळ्या पदांच्या माध्यमातून संधी मिळावी अपेक्षा असते.
आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्र राज्याची घोडदौड आमदारांवर असते राज्याची, त्याच्यामुळं येणाऱ्या लोकसभेच्या विजयामुळं पुढली विधानसभा सोपी जाईल ही प्रत्येकाच्या मनात आल्यामुळं काँग्रेसमध्ये एक लोकशाहीवादी जुना पक्ष आहे, अनेक गावागावांमध्ये कार्यकर्ता आणि संघटन असणारा पक्ष आहे, त्यामुळं अनेक नेत्यांच्या भुवया उमेदवारी मिळवण्यासाठी उंचावलेल्या आहेत आणि त्यांच्या अपेक्षाही त्याप्रमाणे वाढलेल्या आहेत. यात काही वेगळं वाटायचं कारण नाही असं.
निलंगा विधानसभा जो काही मतदारसंघ आहे, हा निलंगा विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये काँग्रेस पक्षाला आहे. पण आता आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये देखील हा जो काही मतदारसंघ आहे महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये काँग्रेसलाच राहील असं आपल्याला वाटतं का?
100% वाटतं मला. याचं कारण असं की जरी एक दोन वेळेला पराभव मागलच्या काही दोन निवडणुकांमध्ये 2014 पासून जरी होत असला तरी सुद्धा डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब आमदार असल्याच्या नंतर दोन निवडणुका काँग्रेसला अवघड गेल्या असल्या तरी सुद्धा मताधिक्याचा जर विचार केला तर एवढा मताधिक्य घेणारा दुसरा कुठलाही पक्ष निलंगा तालुक्यामध्ये किंवा निलंगा विधानसभेमध्ये जे तीन आमचे तालुके आहेत, निलंगा असेल, शिरूर अनंतपाळ असेल किंवा देवणी असेल, या तिन्ही तालुक्यांचा जर कार्यक्षेत्राचा जर विचार केला इतर कुठल्याही पक्षाची एवढी मोठी संघटनात्मक ताकद नाही किंवा कुण्याही अशा नेत्यांचं नाव नाही की जे आमदारकीसाठी अत्यंत प्रबळ दावेदार म्हणून ठरू शकेल किंवा इतर पक्षांची ताकद सुद्धा नाही. त्याच्यामुळं मला हा निश्चित आत्मविश्वास वाटतो मिळालेल्या विधानसभेतल्या गेल्या मताधिक्याच्या आधारावर आणि दुसरे प्रबळ उमेदवारांची यादी इतर आघाडीतल्या मित्रपक्षांकडे सुद्धा फारशी नसल्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा ही विधानसभेची जागा काँग्रेस पक्षासाठीच लढण्यासाठी सुटेल आणि काँग्रेसचाच इथं उमेदवार असेल ह्याचा मला विश्वास वाटतो.
सर, नेमकं कोणत्या निकषावर आपण पक्षश्रेष्ठीकडे आपल्या उमेदवारीचा दावा करतात, त्याच्या मागचं नेमकं काय कारण आहे?
नाही, आता अनेक पद्धतीनं ज्या ज्या पक्षांची आंदोलनं झाली, जी जी पक्षांच्या त्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम झाले, पक्षाच्या संघटनात्मक कार्यक्रम वेगवेगळ्या पातळीवर असतील. खरं तर आम्ही ग्रामीण भागामध्ये या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं असेल किंवा जनसंपर्क अभियानाच्या निमित्तानं असेल, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये सगळ्याच कार्यकर्ते, म्हणजे मी तर गेलोच होतो, पण सगळ्याच कार्यकर्त्यांनी, सगळ्याच नेत्यांनी अत्यंत उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि संघटनात्मक बदल करून वेगवेगळ्या पातळीवर, म्हणजे ग्राम पातळीवरच्या बूथ संघटना, बूथपासून असेल, बूथांच्या ऑर्गनायझेशनपासून असेल, ते त्या गाव कमिट्या असतील, वेगवेगळ्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या धर्माच्या, जातीच्या वेगवेगळ्या ज्या संघटना असतात, वेगवेगळ्या अल्पसंख्याक सेल असेल, मागासवर्गीय सेल असेल, OBC sale असेल, इतर सगळ्या बहुजन समाजाचा सेल असेल, या सगळ्या सेल्सच्या निमित्तानं सगळ्यांनी काम केलंय. त्यात मी सुद्धा एक सहभाग झालो होतो. त्यामुळं अनेकांमुळं ही प्रत्येकालाच, मीच नाही तर अशा अनेक आमच्या काँग्रेसकडे उमेदवार, आणि काँग्रेस एक मी आत्ता म्हटल्याप्रमाणे एक अत्यंत मोठा समुद्र जनसागर असल्यासारखा आहे, त्याच्यामुळं उमेदवारांची कमी किंवा मागणी काँग्रेसमध्ये होईल असं मला वाटत.
याच अनुषंगाने मला विचारायचं आहे की निलंगा विधानसभा जो काही मतदारसंघ आहे, या निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाकडून इच्छुकांची भाऊगर्दी आहे, तर याकडे आपण कसे पाहता, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
हो, नाही, हीच खरं तर जिवंतपणाचं लक्षण आहे काँग्रेसच्या. आणि ह्याच खऱ्या अर्थानं याकडे जर आपण पाहिलं तर लोकशाहीवादी पक्ष आणि एका अर्थानं आमच्या नेत्यांनी खरं तर अमितरावजी देशमुख साहेबांनी मागलच्या एका कार्यक्रमामध्ये फार सुंदर सांगितलं, विश्लेषण एवढं सुंदर केलं की काँग्रेस पक्ष एक असा पक्ष आहे की याची उमेदवारी शेवटचा AB form मिळेपर्यंत कळेल का नाही हे सांगता येत नाही कुणाला मिळेल.
बरोबर बरोबर.
त्यामुळे त्यांनी आदेश देतानाच असं दिला कार्यकर्त्यांना की जे कोणी इच्छुक असतील, अमुक एक तमुक एक कोणी का असेना पक्षाच्या वतीनं कार्यकर्ता म्हणून त्यांना अपेक्षा ठेवणं हे रास्त आहे, पण ती अपेक्षा ठेवत असताना त्यांनी तिकीट मिळेपर्यंतच्या लढाईमध्ये सहभागी व्हावं, आपापल्या पद्धतीनं लोकांशी जनसंपर्क ठेवावा, वेगवेगळ्या आघाड्यांवरती काम करावं, आंदोलनं करावी आणि संपर्क ठेवून राहावं. पण ज्या दिवशी पक्षानं निर्णय घेतला आणि उमेदवाराची यादी आणि नाव जाहीर झालं त्या दिवशी मात्र सगळ्या लोकांनी एक संघटितपणे त्या उमेदवाराच्या मागे राहायचं, ही भूमिकाच आमच्या देशमुख साहेबांनी सांगितल्यामुळं या ठिकाणी इच्छुक राहणं साहजिक आहे. इच्छुक म्हणजे लोकशाहीमध्ये अपेक्षा राहणं, लढणं ही तर एक स्वाभाविक आहे, मी आत्ता म्हटल्याप्रमाणे तुम्हाला. त्यामुळं अनेक लोक उमेदवार अगदी तिन्ही तालुक्यांमधून सुद्धा जर अपेक्षा केली तर वेगवेगळ्या आता शिरूर अनंतपाळ तालुका आहे, देवणी तालुका असेल किंवा निलंग्यात तर प्रचंड भाऊगर्दी आपल्याला पाहायला मिळेल. अनेक जण भुवया उंचवून, कदाचित आम्हीच नाही तर मित्रपक्षांचे सुद्धा लोक अनेक जण भुवया उंचून आपल्याला पाहायला मिळतं की ते सुद्धा अपेक्षित असू शकतात आणि ते काही स्वाभाविक आहे, ते काही चुकीचं नाही. पण यात निश्चितपणानं काँग्रेस लोकशाहीवादी पक्ष असल्यामुळं ज्या ज्या ठिकाणी मागणी बरीच असेल पण पक्ष ज्याला देईल त्याच्या मागे पक्ष खंबीरपणे आम्ही सर्व कार्यकर्ते सर्व नेते उभे राहिलेले आपल्याला पाहायला मिळते.
तर समजा भविष्यामध्ये आपण निलंगा विधानसभा मतदारसंघाचे आमदार झाला तर निलंगा विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी नेमकी आपली काय ब्ल्यू प्रिंट राहील, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
खरं तर निलंगा विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं जर काही गोष्टी पाहिल्या तर दोन तीन गोष्टी या फार महत्त्वाच्या आहेत. एक, निलंगाचा भाग जर आपण पाहिला किंवा निलंगा विधानसभेचा जर आपण भाग पाहिला तर ग्रामीण भाग मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेला पाहायला मिळतो. साहजिकच शेतकऱ्यांचे प्रश्न हे सर्वात मोठे प्रश्न आहेत. खरं तर एवढं मोठं लोकसभेतलं सुद्धा जे परिवर्तन झालं, ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांची झाली मोठी कुचंबना जी झाली सरकारपासनं, राज्य सरकारपासनं किंवा केंद्र सरकारपासनं, त्या कुचंबनेमुळं शेतकऱ्यांचे जे मोठे प्रश्न आहेत, उदाहरणार्थ सोयाबीनच्या भावाचा प्रश्न असेल, कांद्याच्या भावाचा प्रश्न असेल किंवा वेगवेगळ्या पातळीवर विम्याचा प्रश्न असेल, अनुदानाचा प्रश्न असेल, गेल्या 10 वर्षामध्ये कुठंच या ठिकाणी लोकांना समाधान मिळालेलं दिसत नाही. आणि जो काही माल उत्पादित शेतकऱ्यांनी केला त्या मालाला मात्र अजिबात भाव मिळाला नाही. केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं खरं तर सोयाबीन आयात करायच्या केंद्र सरकारच्या म्हणजे विना टॅक्सचा आयात करण्याच्या पद्धतीचे जे धोरण झालं ते शेतकऱ्यांना अत्यंत मारक ठेवलंय आणि शेतकरी अत्यंत उद्ध्वस्त आहेत. खऱ्या अर्थानं ग्रामीण भागामधले शेतकरी यामुळं वंचित राहिलेले आहेत. त्यांच्याकडे आपल्याला पाहावं लागेल येणाऱ्या काळामध्ये. मला असं वाटतं की शेतकऱ्यांचा प्रश्न, शेतमजुरांचा प्रश्न आणि त्याचबरोबर बेकारीचा एक प्रश्न मला एक महत्त्वाचा वाटतो.
की येणाऱ्या खरं तर केंद्र सरकारनं 2014 साली सत्तेवर येत असताना या ठिकाणी सांगितलं की आम्ही दर वर्षाला 2 कोटीचे रोजगार निर्मिती करू, पण कुठंच रोजगाराची निर्मिती आपल्याला झालेली पाहायला मिळत नाही. बेकारांच्या हाताला काम नाही, बेकार सगळे आमचे तरुण मित्र पानपट्ट्यावरती टपऱ्यावरती आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळं त्यांचा जो प्रश्न आहे तो एक गंभीर आहे. म्हणून शहरी भागामध्ये विशेषतः तालुका स्तरावरती या ठिकाणी MIDC वगैरे आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतात. हे धोरण जरी झालं असलं तरी MIDCची निलंग्या तालुक्यातली जी अवस्था आहे की तर अनेक उद्योग या ठिकाणी आपल्याला आणायला पाहिजेत, ते उद्योग आपल्याकडे येत नाहीत. म्हणजे आपल्याकडेच येत नाहीत असं नाही, तर महाराष्ट्रामधलेच मोठे मोठे उद्योग दुसऱ्या राज्यामध्ये पळून जात आहेत. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये सुद्धा आणण्यासाठीचे उद्योग जे प्रयत्न पाहिजेत, स्थानिक लोकप्रतिनिधी असतील किंवा राज्याचे लोकप्रतिनिधी असतील, प्रत्येक तालुका वाईज जर त्या त्या विभागामध्ये त्या त्या सेक्टरमध्ये जर चांगल्या उद्योगांची निर्मिती करता आली, लोकांना उद्योग देऊनही कामाला लावता येईल आणि त्या ठिकाणी मजुरांचा प्रश्न असेल, कामगारांचा प्रश्न असेल किंवा बेरोजगारीचा प्रश्न असेल, हा मार्गी. त्यामुळे तो एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा वाटतो. तिसरा प्रश्न मला अत्यंत महत्त्वाचा असा वाटतो, जी काही साखळी या ठिकाणी रस्त्यांची वगैरे आहे, खरं तर गेल्या 10 वर्षामध्ये मोठ्या मोठ्या रोडच्या कन्स्ट्रक्शनमध्ये फार मोठं केंद्र सरकारने राज्य सरकारने काम केलं असं आपल्याला म्हटलेलं पाहायला मिळतं. पण दुर्भाग्यानं हे जे रस्ते बांधणी झालेली आहे या सगळ्या समृद्धी हायवे असेल किंवा आपल्या इथला अगदी या ठिकाणी कर्नाटकमध्ये जाणारा बिदर किंवा त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी झहिराबाद वगैरे हैदराबादला जाऊन मिळणारा रोड असेल, हे रोड निर्माण झाले.
बरोबर बरोबर.
खरं तर प्रचंड निसर्गाची कत्तल झाली, झाडं तोडली गेली मोठी मोठी 100-100 50-50 वर्षाची, पण हे जे रोड झाले ते एवढ्या निकृष्ट दर्जाचे झाले की आता तेच मरणाचे सापळे ठरतायत का वाटतंय. या ठिकाणी पानचिंचोलीपासनं जर आपण आपल्या औरादच्या आपल्या मतदारसंघाची जर बॉर्डर आपण पाहिली तर त्या त्या परिस्थितीत त्या ठिकाणी आपल्याला 150च्या वर लोकांचा मृत्यू झालेला, म्हणजे हा मृत्यूचे सापळे झाले. म्हणजे ज्या पद्धतीनं कामं व्हायला पाहिजेत ती होत नाहीत, लोकप्रतिनिधींचं त्याच्यावरती लक्ष नाही, नियंत्रण नाही आणि चुकीच्या प्रश्नांकडे लोकप्रतिनिधी पाहत आहेत. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने इथले जे मूळ प्रश्न आहेत ते अनेक प्रश्न आहेत. इथं तालुक्याचे एवढे मोठे प्रश्न आहेत, न्यायालयाचा प्रश्न आहे, आमच्या न्यायालयाच्या इमारतीला अनेक पैसे मंजूर झाले, प्रत्येक पत्रकार परिषदेमध्ये आमचे लोकप्रतिनिधी सांगतात एवढे कोटी रुपये मंजूर झाले म्हणून सांगतात, पण अद्याप जागाच मिळत नाही किंवा जागा मिळवून देण्यासाठी जी मदत द्यायला पाहिजे ती मिळवून दिली जात नाही. त्या ठिकाणी तहसीलची जागा पूर्वी मिळाली जात होती असं बोललं जायचं, पण तीही त्या ठिकाणी मिळत नाही. आता आमची मागणी त्या ठिकाणी बऱ्याच वकिलांची अशा ज्यांच्याशी अनेकांचा प्रश्न निगडीत आहे की आहे त्या जागेवरती जुन्या न्यायालयाची इमारत जी पाडणार आहेत त्या ठिकाणी 4 मजली इमारत करून खाली पार्किंगची व्यवस्था करून मग त्या ठिकाणी न्यायाधीशांच्या क्वार्टर्सचा जर प्रश्न असेल तर बाजूला जिल्हा परिषद शाळेच्या अनेक मोकळी जागा आहे तिथं आपल्याला काहीतरी जागा देऊन, असे अनेक प्रश्न आहेत तालुक्यातले प्रलंबित प्रश्न आहेत. पण डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या मृत्यूनंतर ह्या प्रश्नांकडे तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणात दुर्लक्ष झालंय.
खरं तर लोकप्रतिनिधी जर मनात आलं, त्याला मिळालेल्या अधिकाराच्या ह्याच्यावरती तो चांगल्या पद्धतीनं काम करू शकतो, सक्षम पद्धतीनं काम करू शकतो. फक्त लोकप्रतिनिधींनी त्याचा उपयोग लोकांच्या कल्याणासाठी या आयुधाचा उपयोग करून घेणं महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
सर, निलंगा जो काही मतदारसंघ आहे, हा निलंगा मतदारसंघ पूर्वी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचा म्हणून ओळखला जायचा आणि आज हा मतदारसंघ भाजपचे माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांचा म्हणून ओळखला जातो. याबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
नाही, आत्ता ओळखला जातो म्हणजे इतके दिवस ओळखला जात असेल गेल्या 10 वर्षातल्या त्यांनी निवडून आलेल्या परिस्थितीनुसार. पण आज जर जिल्ह्यातल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालाची परिस्थिती जर पाहिली सर, तर मी तुम्हाला अभिमानानं आणि आनंदानं सांगू शकतो की निलंग्यातली जनता या ठिकाणी निलंगा विधानसभेतली विटलेली आहे आणि डॉक्टर शिवाजीराव काळगेच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मताधिक्य निलंग्या तालुक्यामध्ये म्हणजे भाजपच्या विरोधात काँग्रेसच्या बाजूनं झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळं इथल्या काम करण्याच्या पद्धतीवर लोक उदासीन आहेत. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये त्यांचे किंवा यांचा बालेकिल्ला, लोकशाहीमध्ये कुठलेही किल्ले बिल्ले जिवंत राहत नसतात. लोकशाहीमध्ये लोकांचा खऱ्या अर्थानं अधिकार आहे मतांवरती आणि ते कुण्याही वेळी लोकशाहीमध्ये सरकार उलटून पाडू शकतात, माणसं उलटून पाडू शकतात. गेल्या अनेकांच्या निवडणुकांमध्ये आपण पाहिलेलं आहे की मोठे मोठे दिग्गज कधीच इथं पडू शकणार नाहीत म्हणणारे सुद्धा पराभूत झालेले पाहायला मिळतात. त्यामुळं आता तो बालेकिल्ला राहील याच्याबद्दल मला असं वाटत नाही. निश्चितपणानं पुन्हा एकदा काँग्रेसचा बालेकिल्ला निलंगा विधानसभा राहील असं मला वाटतं.
तर निलंगा विधानसभा जो काही मतदारसंघ आहे, या निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांना सध्या तरी समर्थ पर्याय विरोधकांकडे नाही किंवा संभाजीराव पाटील निलंगेकर यांना आव्हान देईल अशा प्रकारचं नेतृत्व विरोधकांकडे नाही असं राजकीय जाणकार म्हणून बोललं जातं. याकडे तुम्ही कसे पाहता?
अजिबात नाही, हे चुकीचं आहे मला असं वाटतं. राजकीय जाणकार काही जर मत व्यक्त करत असतील तर असं अजिबात नाही. कुठलाही नेता, मला असं वाटतं, मी ज्या अनेक चळवळीतून उभा राहिलो, अनेक पद्धतीनं चळवळी केल्या, संघटनात्मक लढाया लढल्या, रस्त्यावरची आंदोलनं केली, लोकांना नेता कुठून म्हणजे इथं पर्याय नाही, दुसरा कोणीच नाही किंवा एकाशिवाय एक असे लोकशाहीमध्ये म्हणता येत नाही राजेशाहीसारखं. तर परिस्थिती आणि वेळ असे एक विषय आहे की जो नेता निर्माण करते आणि लोकांच्या मतातून तो नेता निर्माण होत असतो. मागे सुद्धा बोललं जायचं की या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं दुसरा विरोधात समर्थ पर्यायच मिळणार नाही, पण लोकांनी तेही आणले आणि तेही परिवर्तन करून निलंग्यात दाखवलं होतं. त्यामुळं कोण आहे आणि कुणामुळं आहे आणि कोण नाही असं म्हणण्याचं कारण नाही. काँग्रेसमध्ये अनेक दिग्गज चांगले संघर्ष करणारे नेते आहेत जे चांगल्या पद्धतीनं लढू शकतात. आता खरं तर नवीन उमेदीचे आहेत, नवीन पद्धतीचे आहेत, नवीन अनेक माणसाची नावं सांगता येतात. आता उदाहरणार्थ अभय साळुंके असतील, आमचे अशोकराव असतील, आमचे अनेक भातांबरे असतील, अनेक नेते, कितीतरी नेते आहेत या ठिकाणी की जर ज्यांना संधी जर मिळाली कुणाला की तर त्यांना निश्चितपणानं मोठ्या प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी लोक पाठीशी उभे राहायला पाहिजे. जनसंघटनेचा रेटा, लोकांचा पाठिंबा आणि काम हेच खऱ्या अर्थाने लोकशाहीमध्ये माणसाला मोठं करत असतं, लोकप्रतिनिधी करत असतं, असं माझं मत आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद. आपण आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधला, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. आपली जी काही भावी राजकीय वाटचाल आहे त्यास आमच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.